रामकृष्ण हरी मित्रांनो. मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांची अशी परिस्थिती झालेली आहे आज व जास्त शेतामध्ये पाणी राहिलं, जास्त पाऊस झाला, झाडांची ग्रोथ झाली नाही, पाहिजे तसं खोड झालं नाही. तर आपण आज त्याच विषयावर बोलणार आहे. तर मित्रांनो आपला पण आपण जो नवीन प्लॉट लावलेला होता दीड एकराचा, आपल्या शेतात पण गेली दोन महिन्यापासून पाणीच होतं. आपण झाडं जगवले बऱ्यापैकी, काही ठिकाणी झाडांची मर पण झालेली आहे. तर आपण तिथं आता परत व्यवस्थित तयार करून तिथं नवीन लागवड करणार आहे. पण जे झाडं अर्ध्या प्लॉटमधले चांगले राहिले, ज्या ज्या बा बाजूचा भाग असा टेकडावर राहिला, ती झाडं व्यवस्थित आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार मित्रांनो, जे बऱ्याच मित्रांचं म्हणणं झालं, झाडं आता आपलं झालं जवळजवळ चार महिन्याचं, झाडाला फुलं पण आलेले, कुठं मोठं शेंग पण निघलेली, पण झाडात ताकद नाही राहिली. त्यामुळे आपल्याला अशा झाडांचं काय करायचं आहे, कारण काही मित्रांचे जे व्हॉट्सअपला फोटो आले त्याच्यावर मला जाणवलं आपल्याला हा व्हिडिओ करण्याची गरज आहे. आता हे झाड आहे समजा उदाहरणार्थ, या झाडाचं आपलं खोड बऱ्यापैकी झालेलं आहे, पण तरी पण आपण याची कटिंग करून घेतोय पंजा छाटणीसारखी. हे बघा मित्रांनो, आता मी या झाडाची कशी कटिंग करतो ते बघा तुम्ही ना, अशा पद्धतीने सर्व मित्रांना करायचं आहे. आता बऱ्याच मित्रांना आपण बोललो कात्रीच सायन करा, बऱ्याच मित्र नवीन आहे त्यांच्याकडे कात्रीच नाही, म्हणून आपण हे त्यांच्याच करते करवतीच पान घेतलं, दहा रुपयाला पान मिळतं आहे. तर आपल्याला अशा प्रकारे आता याची कटिंग करून घ्यायची, म्हणजे जेणेकरून या झाड आपल्याला ठीक आहे, आज या झाडाला फुलं आलेले सगळ्या गोष्टी आहे. बऱ्याच मित्रांना म्हणणं होईल सरांनी कटिंग केली, पण हे आपल्या खोडात ताकद नाही. स्टोरेज चांगलं असलं तर आपल्याला किती पण उत्पन्न घेऊ शकतो आपण. म्हणून आपल्याला याच्यात कटिंग करायची आहे आणि याचं खोड एकदा मजबूत झाल्यानंतर आपल्याला पाहिजे तसं उत्पन्न घेता येईल. ही बा मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे मी फाट्या तोडलेल्या आहे बऱ्यापैकी चांगले आहे आणि झाडाला भरपूर फुले आलेले. आपलं आज जवळजवळ चार महिन्याचा हा प्लॉट झालेला आहे, झाडाला भरपूर फुलं आलेले. आपली ओडिसी प्लस व्हरायटी या आपल्या शेतात आपण डेव्हलप केलेली व्हरायटी आहे. आपण तिच्यावर जवळजवळ गेली आठ दहा वर्ष प्रयोग केला आणि मगच शेतकऱ्यांना आपण बी द्यायला तयार केला. अशा पद्धतीने मित्रांनो पंजा छाटणी करून घ्या. ज्या मित्रांची झाडं एकदम कमकुवत आहे, झाडच तयार झालं नाही, खोडच तयार झालं नाही. आता हे बागेतलं आपलं समजा जरसं स्ट्रॉंग झाड आहे, पुढचं झाड आहे, हे त्याच्यापेक्षा बरं आहे. पण काही काही झाडं अशी पूर्ण बारीक आहे आणि पहिलं शेतातलं गवत काढून घ्या. आपल्या इथं ट्रॅक्टरच फिरत नव्हतं, त्यामुळे आता आपली जमीन बऱ्यापैकी सुकलेली आहे. आपण आता ते व्यवस्थित करून घेणार आहे आणि ते पण तुम्हाला दाखवा. आता हे झाड आहे समजा मित्रांनो, याची ग्रोथ झालेली नाही, तर याला आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने कट करून घ्या, म्हणजे झाडाचं जेणेकरून खोडामध्ये ताकद येईल आणि याला आपण खताचा डोस भरून देणार आहे. हे बघा आता बघू शकता मी इकडे चार पाच झाडं पण कापलेली आधी, कारण आपल्याला झाडात ताकद येणं फार महत्त्वाचं, खोड तयार होणं फार महत्त्वाचं आहे. शेंडा कट करून घेतला म्हणजे झाडाचं खोड तयार होईल, झाड डेव्हलप होईल. हे बघा बघू शकता अशा प्रकारे आपल्याला छाटणी करून घ्यायची आहे आणि याला खताचा डोस भरून पाणी लावून द्यायचं आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो नियोजन करा. ज्यांचे बाग म्हणजे पावसाअभावी बारीक राहिले, झाडच तयार झाले नाही किंवा सरसकट अशी वर गेले, झाड डेव्हलप होत आहे पण झाडात ताकद नाही आहे, तर अशा मित्रांकरता हा व्हिडिओ खास, कारण जेणेकरून बऱ्याच मित्रांच्या शेतांमध्ये पाणी तुंबलेलं होतं, पाऊसच भरपूर झालेला आपल्या पूर्ण महाराष्ट्रात, त्याच्यामुळे बऱ्याच मित्रांनी अडचण आली, त्यांच्याकरताच आपण हा व्हिडिओ बनवला. ज्या झाडामध्ये ताकद नाही आहे त्याच्यात ताकद आणण्यासाठी आपण हा प्रयोग करतोय. तर आता अशा प्रकारे आपल्याला सगळं व्यवस्थित नियोजन करायचं मित्रांनो. लवकरच तुम्हाला पुढचा व्हिडिओ घेऊन येऊ. रामकृष्ण हरी.